तात्काळ समाजाची माफी मागा, अन्यथा मानहानीचा दावा ठोकणार, असा इशारा सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी अमोल शिंदे यांना दिलाय. तर दुसरीकडे माऊली पवार यांनी पैसे घेतल्याचे पुरावा असल्याचं अमोल शिंदे यांनी सांगितलं.
मराठा आरक्षण आंदोलनात काम करत असताना समाजाची दिशाभूल करणारं वक्तव्य इन सोलापूर न्यूज चॅनलच्या खुली चर्चा या कार्यक्रमात शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे यांनी केलं. यामुळं समाजात संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. मी एका राजकीय नेत्याकडून पैसे घेतल्याचा खोटा आणि बदनामकारक आरोप अमोल शिंदे यांनी केला आहे. त्याचा निषेध करत तात्काळ समाजाची दिशाभूल करणाऱ्या या वक्तव्याबाबत माफी मागा, अन्यथा मी मानहानीचा दावा ठोकणार असल्याचं सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यात आणि राज्याबाहेर मराठा आरक्षण चळवळ मोठ्या प्रमाणावर पसरली आहे. जिल्ह्यातील सकल मराठा समाजाचं नेतृत्व हे माऊली पवार यांच्याकडे आहे. समाजाच्या प्रत्येक आंदोलनात अग्रभागी नेतृत्व करत जरांगे पाटील यांच्या चळवळीचं सोलापूर हे प्रमुख केंद्र बनलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आरक्षण न मिळाल्याची भावना मराठा समाजामध्ये जोर धरत असून समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी माझा समाज सुज्ञ असून कुणाला पाडायचं त्यांना पाडा असं जाहीर वक्तव्य केलेलं आहे. जरांगे पाटील हे सोलापूर दौऱ्यावर आले असताना त्यांना मिळणारा प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून राजकीय नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. मराठा समाजाचा सोलापुरातील नेता मॅनेज होत नाही म्हटल्यानंतर त्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र हे अमोल शिंदे यांच्याकडून रचलं जात आहे. इन सोलापूर न्यूजला दिलेल्या मुलाखतीत मला 20 लाख रुपये दिल्याचा खोटा आणि माझी प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न अमोल शिंदे यांनी केला आहे. याला प्रत्युत्तर म्हणून या वक्तव्याचा निषेध करत तात्काळ समाजाची माफी मागा, अन्यथा माझी आणि पर्यायानं समाजाची दिशाभूल करण्याचं वक्तव्य करून चळवळीला बदनाम करण्याचं षडयंत्र रचल्यामुळं मानहानीचा दावा दाखल करणार आहे, अशी माहिती माऊली पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली.
एकतर त्यांनी पुराव्यानिशी ते सिद्ध करून दाखवावे, मी समाजकारण बंद करतो, नसेल तर सिद्ध करून नाही दाखवलं तर त्यांनी राजकारण बंद करावं, असं माझं जाहीर आव्हान आहे. की पक्षाची जी ही फोडाफोडी झालेली आहे ही तुम्हाला पटते आहे? त्याच्यावर मी उत्तर दिलं, लोकांना इतके दिवस पाकिटमार पाकिट चोर माहिती होता, पक्ष पण चोर आहे हे नवीन शब्द लोकांना ऐकायला मिळतंय आणि हे महाराष्ट्रातल्या जनतेला पसंत नाही पडलेलं, हे मी बोललेलं आहे. त्यात मी कुठल्या पक्षाची पक्षाचा विषय नाही, काही एक पक्ष फुटलेला नाही आहे, तिन्ही पक्ष फुटलेत.
पक्षावर आपण कुठल्या मुद्द्यावर बोललो?
काँग्रेस फुटला नाही, राष्ट्रवादी फुटला नाही, का शिवसेना फुटला नाही.
काँग्रेस केवळ मुलाखतीमध्ये.
त्यामुळे कुण्या जीवावर नाही, आम्ही सर्वसामान्य नागरिक म्हणून आमचा अधिकार मांडू शकतो ना.
दरम्यान मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी अमोल शिंदे यांच्यावर मानहानीचा दावा ठोकण्याचा इशारा दिला. याबाबत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी आपली बाजू मांडताना माऊली पवार यांनी काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांचं काम करण्यासाठी मंगळवेढा रोडवर एका गाडीत पैसे घेतले असून माझ्याकडं पुरावे आहेत. माऊली पवार यांनी समाजाची दिशाभूल करून समाजाच्या नावानं दुकानदारी सुरू केली असून समाजानं कुणाच्या पाठीशी जावं हे ठरवावं, असं अमोल शिंदे यांनी सांगितलं.
स्वघोषित सकल मराठ्याचे समन्वयक म्हणून जे मिरवतात सोलापुरात, असे माऊली पवार यांनी जरांगे पाटील सोलापुरात येण्याच्या आदल्या दिवशी काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांचं काम करण्याकरता एका काँग्रेसच्या नगरसेवकाच्या घरामध्ये मीटिंग करून मंगळवेढा रोडवर एका इनोव्हा गाडीमध्ये 20 लाख रुपये घेतल्याचे पुरावे माझ्याकडे आहेत. त्यांच्यासोबत असलेला गाडीतलाच माणूस त्याला कसलेही पैसे न मिळाल्यामुळं ही गोष्ट बाहेर आली. म्हणजे समाजाच्या माणसाच्या नावानं पैसे घेऊन दुकानदारी मांडणाऱ्याला पासून आपण सावध झालं पाहिजे आणि समाजाने सुद्धा ठरवलं पाहिजे की आपण कुणाच्या पाठीमागे गेलं पाहिजे. आम्ही म्हणत नाही की राजकारणात मराठा समाजाने कुणाला मतदान करावं, कारण जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं की कुणालाही पाठिंबा नाही. असं असताना हे जर स्वतःच्या आर्थिक लाभाकरता समाजाला विकण्याचं काम करत असतील तर समाज कदापि गप बसणार नाही. आणि मला आज कळालं ते माझ्यावर मानहानीचा दावा दाखल करणार आहे. मी खुशाल माऊली पवारांनी माझ्यावर मानहानीचा दावा दाखल करावा. माझ्याकडे असलेले पुरावे एवढे सबल आहेत, ते मी बोललेला आरोप खरा आहे हे सिद्ध करण्याकरता मला पुरेसे आहेत. पण या पुढच्या काळामध्ये मराठा समाजासमोर तुम्ही काय म्हणून जाणार आहात ही सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची गोष्ट आहे. तर मी समाजाला एवढंच सांगतो, मराठा समाज गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत राजकारण करण्यामध्ये प्रचंड सक्षम आहे आणि अशा मराठा समाजाला कुणीतरी पैसे घेऊन काहीतरी शिकवण्याचं काम आपण करू नये. मराठा समाजाने आजवर बरेचसे नेते घडवलेत, बरेचसे नेते पाडलेत, त्यामुळं अशा स्वघोषित मराठा समाजाच्या समन्वयकाला सुद्धा मराठा समाज धडा शिकवल्याशिवाय राहणार.